नमस्कार मित्रांनो, आरोग्यमंत्र चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण योगाचे आपल्या आरोग्यासाठी असणारे अनेक फायदे पाहणार आहोत. योगा ही केवळ शारीरिक व्यायाम नाही, तर ती एक जीवनशैली आहे जी आपल्याला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी ठेवते. योगाचे फायदे: शारीरिक लवचिकता आणि ताकद वाढवते. योगामुळे शरीरातील स्नायू मजबूत होतात आणि लवचिकता वाढते. विविध आसनांमुळे शरीराची स्थिरता आणि संतुलन सुधारते. उदाहरणार्थ, सूर्यनमस्कार, त्रिकोणासन, वृक्षासन यांसारख्या आसनांमुळे शरीर लवचिक आणि मजबूत बनते. मानसिक शांतता आणि तणाव कमी करते. योगामुळे मनाला शांती मिळते आणि तणाव कमी होतो. प्राणायाम आणि ध्यान यांसारख्या योगाच्या प्रकारांमुळे मानसिक आरोग्य सुधारते. उदाहरणार्थ, अनुलोम विलोम, भ्रामरी प्राणायाम आणि शवासन यांमुळे मन शांत होते. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. योगामुळे शरीरातील रक्ताभिसरण सुधारते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. नियमित योगा केल्याने अनेक आजारांपासून बचाव होतो. उदाहरणार्थ, कपालभाती प्राणायाम आणि मत्स्येंद्रासन यांमुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. वजन कमी करण्यास मदत करते. योगामुळे कॅलरी बर्न होतात आणि वजन कमी करण्यास मदत होते. विविध आसनांमुळे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होते. उदाहरणार्थ, वीरभद्रासन, नौकासन आणि प्लक यांसारख्या आसनांमुळे वजन कमी होते. झोप सुधारते. योगामुळे मन शांत होते आणि झोप सुधारते. नियमित योगा केल्याने निद्रानाश आणि इतर झोपेच्या समस्या दूर होतात. उदाहरणार्थ, शवासन आणि चंद्र नमस्कार यांसारख्या आसनांमुळे शांत झोप लागते. पचनक्रिया सुधारते. योगामुळे पचनक्रिया सुधारते आणि पोटाच्या समस्या कमी होतात. विविध आसनांमुळे पोटातील अवयवांना मसाज मिळतो आणि पचनक्रिया सुधारते. उदाहरणार्थ, पवनमुक्तासन आणि वज्रासन यांसारख्या आसनांमुळे पचनक्रिया सुधारते. हृदयाचे आरोग्य सुधारते. योगामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते आणि रक्तदाब नियंत्रित राहतो. नियमित योगा केल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. उदाहरणार्थ, ताडासन आणि पर्वतासन यांसारख्या आसनांमुळे हृदयाचे आरोग्य सुधारते. मित्रांनो, योगाचे हे काही महत्त्वाचे फायदे आहेत. नियमित योगा केल्याने तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी राहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आरोग्यमंत्र चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.